आजपर्यंत पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासाला आज या दोन तरुणांनी आज छेद दिलेला आहे. नवले नवलेंचा जो किल्ला होता, पंचेचाळीस वर्षाचा जो बुरुज होता, त्या बुरुसाला ढासळायला ये आणि कुठेतरी आम्ही कारणीभूत ठरलेलो आहे.
प्रभाग क्रमांक तीन निवडणूक निकाल खालीलप्रमाणे घोषित करण्यात आहे.
आणि या धुळे शहराने मला घडवलेलं आहे. एक प्रामाणिक आणि एक सच्चा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे.
प्रभाग क्रमांक तीन एकनाथ आहिरे मिळालेले मते
माझ्या हाकेला त्यांनी साथ दिली आणि हे दोघं तरुण निवडून दिले. पुनश्च एक वेळा मी प्रभाग क्रमांक सतराच्या सगळ्या मतदार बंधू बहिणी, माता बहिणी, पितृतुल्य गुरुजनांचे आभार मानतो की त्यांनी हे दोन आणि हा इतिहास घडवला.
सहा हजार आठशे तेवीस. वीर शाबा संजय सात हजार तीनशे एकोणनव्वद. शोभा विजय देवरे पाचशे पासष्ट, नऊ हजार तीनशे एकाहत्तर.
सतशः आभार.
वरील उमेदवारांपैकी खालील व्यक्ती वैध प्रभाग क्रमांक एक या गटासाठी निवडून आल्याचे मी जाहीर करतो.
आणि जोपर्यंत मला आयुष्य आहे तोपर्यंत मी आता माझ्यासोबत माझा मुलगा धीरज आणि गीता नवले हे या परिसराचा विकास करतील.
भारतीय जनता पार्टी.
केव्हाही यांनी जर यांच्या कर्तव्यात कसुराई केली तर यांच्याकरता मी मत मागितलेले. यांनी जर तिच्या काही केलं तर मी जबाबदार राहणार आहे. त्या नागरिकांसोबत मी यांना जाब विचारायला येईल. या ठिकाणी सांगतो, जय हिंद, जय maharashtra.